नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे फॉर्म नंबर सतरा अ प्रमाणे मतदान झाल्याच्या माहितीची मागणी केलेली आहे आणि ती जाहीर करण्याची मागणी केली आणि तसं पत्र त्याने भारतीय निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. आणि भारतीय निवडणूक आयोगानं याबद्दल सतरा अ प्रमाणे माहिती देणं आवश्यक आहे आणि ती माहिती का देत नाही असा प्रश्न प्रकाश आंबेडकर यांनी विचारलेला आहे. आणि ती माहिती न दिल्यामुळे निवडणूक आयोग निवडून झा निवडणूक झाल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर उशिरा मतदान झाल्याबाबतची किती टक्के मतदान झालं याबद्दल माहिती देते. प्रारंभी दिलेल्या मतदान मतदार यादीनुसार नंतर दोन ते तीन टक्के मतदान वाढीव झाल्याबाबत माहिती घोषित केली जाते आणि याबद्दल प्रकाश आंबेडकर यांनी संशय व्यक्त केलेला आहे. आणि याबद्दल भारतीय निवडणूक आयोगाने गंभीर दखल घेऊन निवडणूक निपक्षपातीपणे होईल हे बघणं गरजेचं आहे. निवडणूक आयोग मतमोजणीची आकडेवारी तात्काळ का सांगत नाही याबद्दल माजी निवडणूक आयोग आयुक्त माजी निवडणूक आयुक्त यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. आणि या माहितीच्या अनुषंगाने माजी आयुक्त कुरेशी यांनी मुंबई तकला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीचे काही भाग माझ्या निदर्शनास आले, ऐकले, त्याबद्दल मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक चालू आहे आणि या संग्रामामध्ये भारतीय निवडणूक आयोगाची मोठी जबाबदारी आहे आणि योग्य ती निवडणूक झाल्याबरोबर योग्य ती माहिती निवडणूक आयोगानं जाहीर करावी. मतदान किती टक्के झालं, किती मतदान पडलं याची माहिती देणं आवश्यक आहे आणि याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका देखील दाखल झालेली आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला बंधन आहे की मतदानाची आकडेवारी तात्काळ देणं, परंतु दोन ते तीन दिवसामध्ये वाढीव माहिती दिल्याचं दिसून आलेलं आहे. माजी आयुक्त कुरेशी हे बोलताना एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की या जी निवडणूक आयोगाने जी आता माहिती दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार चौदा पासून ही माहिती योग्य दिली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाने पारदर्शकपणा ठेवणं गरजेचं आहे. दोन दोन तासाला मतदान किती झालं पोलिंग बूथवर हे सांगितलं जातं. प्रिसाइडिंग ऑफिसर त्या पद्धतीने जाहीर करतात. प्रत्येक दोन दोन तासाची माहिती निवडणूक आयोगाकडे जाते आणि संध्याकाळी साधारण आठ वाजता फायनल आकडेवारी येते. परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आकडेवारी उशिरा येते, दोन ते तीन दिवसानंतर येते आणि तीन ते चार टक्के मतदान जास्त झालं असं असं देखील सांगितलं जातं. म्हणून निवडणूक पारदर्शक होण्याकामी निवडणूक आयोगाने ही दक्षता घेणं गरजेचं आहे आणि याबद्दल प्रकाश आंबेडकर साहेबांनी संशय व्यक्त केला आणि निवडणूक पारदर्शक होण्यासाठी निवडणूक आयोगानं तात्काळ ही आकडेवारी जाहीर करणं आवश्यक आहे. तसं पाहिलं तर ई व्ही एमचा जमाना आहे आणि निवडणूक प्रक्रिया सोपी व्हावी, लवकरात लवकर व्हावी, जलद व्हावी म्हणून आपण ई व्ही एमचा वापर करतो. परंतु आतापर्यंत असा अनुभव आहे का ई व्ही ई व्ही एमचा वापर होऊन निवडणूक निकाल वेळेवर लागत नाही किंवा उशिरा लागतात किंवा त्याबद्दल लोकांचा संशय व्यक्त होतो. तरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने ही दक्षता घेणं गरजेचं आहे आणि निवडणूक पारदर्शकपणा ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा निकालानंतर लोकांचा संभ्रम होईल, संशय होईल. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं वर्तन निवडणूक आयोगाने करू नये. आणि ही लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी चालवले लोकराज्य आहे आणि त्यासाठी जनतेचा आदर निवडणूक आयोगाने करावा, सरकारने करावा. आणि आतापर्यंत दोन हजार चोवीसची निवडणूक जी सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून चालू आहे, तशीच निवडणूक सहाव्या टप्प्यात, सातव्या टप्प्यात व्हावी आणि निवडणुकीचा निकाल हा पारदर्शकपणाने लावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.